मेळघाटात दरवर्षी गावांना मुख्यालयाशी जोडण्याकरिता विविध विभागांमार्फत आणि विविध योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्याचे बांधकाम केले जाते. बांधकाम केल्यानंतर अवघ्या काही काळातच मेळघाटातील बहुतांश गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याचे निदर्शनास येत आहे. बांधकाम होताना सदर बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे कंत्राटदार कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे लवकरच रस्त्याची दयनीय अवस्था होत असल्याचे गंभीर चित्र मेळघाटात दिसून येत आहे. याचे जिवंत उदाहरण प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या भुलोरी ते हतीदा रस्त्यावर दिसून येत आहे. मागील वर्षीच या रस्त्याचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र कंत्राटदाराने रस्त्यावर अंदाजपत्रकात आणि मोजमाप पुस्तिकेत नमूद रॉ मटेरियल न वापरता निकृष्ट दर्जाचे बांधकाम केल्यामुळे सदर रस्ता आतापासूनच खड्डेयुक्त झाला आहे. मेळघाटातील अशा रस्त्याचे थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशन करून संबंधित अभियंता व कंत्राटदार कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे, तरच मेळघाटातील रस्त्यांची अवस्था सुधारणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.